शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra. मी आता वाळकीमध्ये आहे, जे नगरपासून 12 किलोमीटर 14 किलोमीटर अंतरावर आहे. तिथं आपण आहे डॉक्टरांच्या गोट्यावर. तर इथं गीर गाय विक्री केल्या जातात आणि त्या गीर गाय कशा देतात त्याच्याविषयी माहिती घेण्यासाठी आपण आज आलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला गीर गाय खरेदी करायची असेल त्याविषयी अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून भेटेल. तर इथं बघू शकता तुम्ही, ही गीर गाय आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. मस्त आहे.
आता सध्या कसा चालू आहे तुमचा हा जो व्यवसाय आहे तो?
व्यवसाय चांगला चालला आहे आता.
बरं, आता जो लोट आलेला आहे, आता तुम्ही आतापर्यंत किती विक्री करता महिन्यातून?
महिन्यात जवळपास 70-80 गाई सेल करतो आपण.
आता तुमच्या ह्या फार्मचा व्यवस्थित पत्ता सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश मोहन घुसळे, राहणार वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. भैरवनाथ dairy farm असं आपल्या फार्मचं नाव आहे.
बरं, आता पहिली गाय आहे त्याच्याविषयी किंमत सांगा.
हो, आता ही पहिली गाय आहे. वेलेल्या गायींपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर ही पहिली गाय आहे, तर ही वेलेली आहे. हिला खाली कालवड आहे. तिला एक 10 लिटर दूध आता चालू आहे दुसऱ्या वेताला.
बरं.
तर तिची किंमत तिची आपण 60,000 रुपये सांगतोय.
आता ही दुसरी गाय आहे ती?
दुसरी गाय पण वेलेली आहे.
किती दूध आहे?
हिला एक 12 लिटर दूध आहे.
12 लिटर.
हो, खाली गोरा आहे तिला.
किती वेळा वेताची आहे?
ही दुसऱ्या वेताला.
खाली आता किती दिले दूध? विऊन किती दिवस झाले?
येऊन 6 ते 7 दिवस झाले.
किती दूध आता कॅपॅसिटी किती आहे?
दूध 6-6 लिटर आपण मोजमाप करून देणार पिळून.
काय किंमत?
किंमत तिचे 65,000 रुपये सांगतो आपण.
काय कमी नाही?
कमी 1000-2000 रुपये आपल्या फार्मवर जे घेण्यासाठी येते स्वतः त्यांच्यासाठी अजून आपण 1000-2000 रुपये कमी करू.
बरं, आता ही जी गाय आहे आता तुम्ही ह्या सगळ्या कुठून आणता?
ह्या गुजरातमधून.
3 नंबरची गाय आहे, तिची काय किंमत आहे?
3 नंबरची गायला वेलेली आहे, खाली गोरा आहे तिला. तिला एक 13-14 लिटर दूध चालू आहे 2 टायमाचं. आपण 2 टाईम मिल्किंग करून देणार, कोणी पण आले तरी. बघू शकता.
आणि ही जी गाय आहे किती वेताची आहे?
ही दुसऱ्या वेताला आहे,
बरं, खाली गोर आहे काय?
खाली गोरा.
आता दूध किती?
दूध 7-7 लिटर एका टायमाला चालू आहे.
गॅरंटी काय देता का यासोबत?
यासोबत गॅरंटी आता सडाची आणि अंगाची राहते, त्याचा तर प्रॉब्लेम दूर झाला, डायरेक्ट पिळूनच घेणार आपण. तर दुधाला डायरेक्ट पिळून देणार आपण.
बरं. आता ही जी गाय आहे तिची काय किंमत आहे?
आता ही गाय आहे, याला पण गोरा आहे खाली. ही पहिल्या वेताची गाय आहे, तिला 10 लिटर दूध चालू आहे 2 टायमाचं.
पहिला रोय गाई.
हो, पहिला रोई. एकदम शांत आहे स्वभावाला.
किंमत काय?
किंमत त्याची आपण 60,000 रुपये सांगतोय.
60,000.
हो.
बरं, आता ही गाय आहे ती कितीला?
आता ही गाय आपण सेल केलेली.
किती रुपयाला सेल केली?
62,000 रुपये सेल केलेली आहे. आजच जनली ती.
काय झालं?
गाभणमध्ये सेल केली होती. तिला कालवड झालेली आहे खाली. ती थोडी स्टेबल झाल्यानंतर आपण पाठवून देणार तिला.
ओके.
ताजी जाणल्यामुळे आपण 2 दिवसाचा होल्ड देणार तिला आराम.
आता अजून दूध वगैरे बघितलं नसेल याचं मग का बघितले?
नाही, आता लगेच नाही दूध कळत.
बरं, आता तुमच्याकडे ज्या गायी आहेत, आता तुम्ही इकडं पण गाय आहेत, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तर ह्या ज्या गाय आहेत तुम्ही गाभण वगैरे कशा कोणत्या कोणत्या भेटतात आपल्याकडे?
आपल्याकडं शक्यतो 20 दिवस टाईम असणारी जाणायला किंवा 15 दिवस जणून झालेत अशीच गाय भेटते शक्यतो.
आता पहिली गाय तिची काय किंमत आहे?
आता पहिली मोठ्या मापाची गाय आहे, तिला 16 लिटरपर्यंत दुधाची कॅपॅसिटी आहे. 1-2 दिवसात खाली होईल. तिची किंमत आपण 80,000 रुपये सांगतोय.
80,000 रुपये.
हो, 2 टायमिंगचं.
16 लिटर दोन टायमिंगचं दुधाचे ह्याची सगळी गॅरंटी देता का
वेल्यानंतर पिळून देणार आपण.
इथं?
गाभांची गॅरंटी नसते दुधाची.
बरं, मग गॅरंटी कशाची असते नेमकं?
सडाची आणि सड बाद असलं किंवा अंग बाहेर येते त्याची गॅरंटी राहते.
बरं, आता हे सगळ्यात म्हणजे व्यवसायासाठी त्याला दुग्ध व्यवसाय करायचा आहे ते हे गाय वापर.
हो, त्यांच्यासाठी मोठ्या मापाची.
ओके, आता ही जी गाय तिची काय किंमत?
आता ही दुसऱ्या वेताला आहे, हिला एक 8 दिवस वेळ आहे. हिची आपण 65,000 रुपये सांगतोय.
किती टाईम आहे अजून याला?
हिला एक 8-10 दिवस वेळ आहे.
बरं, आता पुढल्या गायची किंमत सांगा.
पुढची पहिला रुई एकदम शांत स्वभावाची बघा. हिला एक 15-20 दिवस बाकी आहेत. तर हिचे पण 65 सांगतोय आपण.
किती दूध देऊ शकेल अंदाजे?
अंदाजे 10+ राहील ती.
10 प्लस.
हो,
ओके, आता आपल्या फार्मवर किती दुधाची कॅपॅसिटी त्या कितीपर्यंत असते नेमकं? गाय उपलब्ध असतात त्या?
एक 8 लिटरपासून तर 16 लिटरपर्यंत 2 टायमाचं.
ह्या गायची काय किंमत आहे?
ही गाय दुसऱ्या वेताला आहे. हिची आपण 60,000 रुपये सांगतोय. एक 2-3 दिवस वेळ आहे तिला जणण्यासाठी.
बरं, आणि ट्रान्सपोर्ट वगैरे वेगळं आहे त्यात?
हो, ट्रान्सपोर्ट वेगळं, किलोमीटरच्या हिशोबाने.
आता ह्या गायची काय किंमत आहे?
ह्या गायचे 55,000 रुपये सांगतो आपण. हिला एक 15 दिवस वेळ आहे.
जरा हाईट कमी आहे त्यामुळे किंमत अशी आहे का?
हो, कारण प्युअर आहे गाई.
म्हणजे प्युअर एक.
घरगुती दूध खाण्यासाठी 10 लिटरपर्यंत कॅपॅसिटी आहे तिची.
तुमच्याकडे गिरसोबत अजून कुठल्या जातीच्या गाय असतात का?
नाही, फक्त गिरचंच आपल्याकडे, फक्त गिरचं काम आहे.
फक्त गीर, चांगल्या क्वालिटीच्या.
हो, चांगल्या क्वालिटीच्या.
बरं, तर ही जी गाय आहे तिची काय किंमत आहे?
ही जी गाय आहे तिचे पण 60,000 रुपये सांगतोय. तिला पण 10-15 दिवस वेळ आहे तिला पण.
चालेल. मग आता ही जी गाय आहे ही सगळ्या प्युअर आहे का गिरमध्ये का नेमकं कशी आहे? कारण याच्यावर थोडं पांढरं दिसतंय त्यामुळं.
नाही नाही, पांढऱ्याचा काय विषय नाही, तो कलरचा भाग आहे. गायींमध्ये कलर राहतात, काबरा, काही व्हाईटमध्ये राहतात, ब्लॅक राहतात.
बरोबर. आता आपण बरोबर, आता तुमचा आम्ही व्हिडिओ बनवला, त्यामध्ये तुम्ही काळी कपिला पण एकदा आणली होती.
जास्त करून लाल कलर राहतो. हो,
तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनावरती लिंक भेटेल यांची. अशा गाय यांच्याकडे पण कोण शौकीन लोक असतात त्यांना पण ती बघायला भेटेल. ही जी गाय आहे, आता ही गाय काय किमतीची अजून आता किती टाईम आहे हिला यायला?
याला एक 20 दिवस वेळ आहे.
प्युअरमध्ये तिचे आपण 60,000 रुपये सांगतोय.
बरं, आपल्याकडे काय किमतीच्या गायी भेटतात? कमीत कमी किती ते कितीपासून?
कमीत कमी दुधाची गाय घ्यायची झालं तर 40,000 पासून सुरुवात आहे लाखापर्यंत.
लाखापर्यंत.
हो.
ह्या गायची काय किंमत आहे मग?
ह्या गायचे 50,000 रुपये सांगतो आपण.
40ला नाही भेटणार आहे?
नाही, 40ला नाही, 2-3 हजार रुपये कमी करून देऊन टाकू आपण.
पण ह्या गायचं काय खासियत आहे?
खासियत म्हणजे छोट्या मापाची, लहान पोटाची, घरगुती दूध खाण्यासाठी कमी चारा लागणार, कमी दूध देणार, 8 लिटर 2 टायमाचं असं.
किती ह्याला अजून दिवस बाकी आहेत? वेळाला त्याच्या पलीकडची कितीला?
तिला एक 10-12 दिवस बाकी. ती पण त्याच हिशोबाची, दोन्ही पण जोडा सेम किंमत आहे दोन्हीची पण, 50-50. तिला पण एक 15-20 दिवस बाकी आहेत तिला पण.
आता ही जी गाय आहे ती कितीला?
आता हिचे 60 सांगतोय आपण, दुसऱ्या वेळाला आहे, तिला पण एक 10-15 दिवस वेळ आहे.
ओके. आणि ती पलीकडची म्हणजे आता लास्टची जी गाय आहे तिची काय किंमत आहे?
ही 6 महिन्याची गाभण आहे, तिची आपण 40,000 रुपये ठेवलेली किंमत.
उंची चांगली आहे की पण हिची मस्त.
उंची मोठी गाय आहे ती, वेळेला झाल्यानंतर 60-65 हजार रुपयाची गाय आहे. पण आता 6 महिने, जवळपास 3 महिने वेळ असल्यामुळे आपण तिची किंमत कमी ठेवलेली.
किती दिवस? बरोबर आहे. मग आता ह्यासोबत आपल्याकडं काय कालवडी वगैरे पण भेटतात?
हो. हो, कालवडी पण भेटतात ना.
आपण आता कालवडी बघूया. आता तुम्ही जे कालवडी आणता तिथूनच आणता का इथं तयार केलेलं असतं कसं?
नाही, इथं आपल्याकडे शेतकऱ्यांकडून घेतो आपण.
म्हणजे हे कालवडीसाठी वेगळा विभाग केलेला आहे तुम्ही?
हो, कालवडीसाठी इकडे सेपरेट केलं आहे. त्या काय आपण बांधत नाहीत, ओपनमध्ये राहतात.
बरं बरं. कालवडी जे आहेत काय किमतीने भेटतात? कमीत कमी किती, जास्तीत जास्त कसं?
आता कमीत कमी पाहायला गेलं तर 10,000पासून कालवडी स्टार्ट होतात. तर मोठी अशी प्युअर जर घ्यायची म्हणले तर 40-45पर्यंत घ्यावं लागते कालवड.
40-45.
हो, प्युअर रेटिव्ह रेट राहते.
ती किती दिवसाची गाभण असते मग?
गाभण नाही, लागवडीच्या मापाची. आता हिला 1 महिना झाला आहे भरून. तर अशा लागवडीच्या मापाच्या किंवा लागलेले 1-2 महिन्याच्या अशा राहतात.
हां हां. मग तिच्या मदर रेकॉर्डिंग वगैरे ठेवता तुम्ही, रेकॉर्ड वगैरे?
रेकॉर्ड मग तशा लाईनच्या नसल्यामुळं रेकॉर्ड नाहीत त्यांचे, पण एक अर्धी आली टॉपमधली तर तिचे रेकॉर्ड भेटून जाते.
बरोबर. आता आपण काय करतो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की टायटलला आम्ही टायटल टाकताना तो स्पष्ट बोलतो की कमी किमतीचं टायटल टाकतो, जेणेकरून त्याला लोक बघतात.
बरोबर
पण मुद्दा काय आहे की कमीत कमी जी किंमत आहे त्याच्यानुसार कमीत कमीच तिची क्वालिटी असणार, जास्तीत जास्त किंमत असेल त्याची जास्तीत जास्त क्वालिटी असणार.
बरोबर.
पण तुमच्याकडे सगळ्या क्वालिटीच्या मिळतात.
मिळतात. रिक्वायरमेंटनुसार आपण 2 लाखापर्यंत टॉपमध्ये गाई ॲवेलेबल करून देतो, एखाद्याची रिक्वायरमेंट असेल. पण फार्मवर आपल्या 1 लाखापर्यंत गाई ॲवेलेबल राहते.
तुम्हाला जर गाई खरेदी करायची असतील तर तुम्ही यांच्याकडे संपर्क साधू शकता. आता आपण यांची व्यवस्थित बसून मुलाखत बघूया. शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही आता गायीच्या किमती आणि माहिती तुम्ही सगळी बघितली की यांच्या फार्मवर आपण गायीच्या किमती कशा होत्या, त्या गाय काय विक्रीसाठी त्याची काय किंमत होती. तर जगणं आणि मरणं आपल्या हातात नसतं, पण चांगलं खाणं, देशी खाणं ते तर आपल्या हातात असतात, आपल्या हातात असतं. तर आपल्यासोबत हे जे डॉक्टर साहेब आहेत ते खूप दिवसापासून ह्या गायी, देशी गायी विक्री करत असतात. तर देशी गायविषयीची अधिक माहिती आपण यांच्याकडून जाणून घेऊया, जेणेकरून आपल्याला ह्या गायविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्यासाठी भेटेल. तर हा व्हिडिओ अजून पूर्णपणे बघा. नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही गायच्या किमती वगैरे सांगितल्या, सगळ्या त्याची माहिती सांगितली, ते झालं. आता ज्यांना कुणाला गाय खरेदी करायच्या आहेत, पण ही जी गाय आहे ती आरोग्याच्या दृष्टिकोनातून कशी आहे आणि कमीत कमी किती दूध देते?
हो. आता तसं बघायला गेलं तर देशी गाई ही आरोग्यासाठी म्हणजे आयुर्वेदिकच आहे हिचं दूध.
बरं.
आणि दूध देण्यासाठी म्हणलं तर चांगल्या प्रकारे दूध देते. 14, 15, 16 लिटरपर्यंत दूध देते ही गाय.
बरं. हिच्या दुधामध्ये वेगळं काय घटक असतात का, म्हणजे ज्याच्या शरीरासाठी चांगले आहेत असं?
आता ह्या गीर गाईच्या दुधाला A2चा दर्जा आहे, त्याच्यामुळं ही A2मध्ये मोडतं आणि आयुर्वेदिक आहे.
बरोबर. मग हे विक्रीसाठी पण त्याची किंमत जास्त असू शकते.
हो, विक्रीसाठी आता शहरामध्ये बघायला गेलं तर 100-120चा बाजार आहे आणि तुपाला बघायला गेलं तर 3,000 ते 3,500 रुपयाचा बाजार आहे तुपाला.
म्हणजे हे ह्याच्यातून व्यवसाय पण एक चांगल्या प्रकारचा होऊ शकतो.
हो हो, व्यवसाय
म्हणजे देशी खाणं आपण लोकांना पुरवून त्यातून ते आपला उदरनिर्वाह आपण चांगल्या प्रकारे करू शकतो.
बरोबर.
आता हे मी का बरं म्हणतो, कारण तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून स्क्रीनशॉट दाखवेन. त्या स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही तेच देशी भाजीपाला जो ऑर्गॅनिक आहे त्याची किंमत काय आहे आणि जे साधा आहे आपले रेग्युलर रासायनिक खताचा वापर करून वापरला जातो त्याचा भाजीपाला त्याची काय किंमत आहे, ब्लिंकिटवर किंवा बऱ्याच ॲपवर आपण ते तिथं किमतीमध्ये किती तफावत आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. तर देशी गायचा जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, म्हणजे त्यातून आपला उदरनिर्वाह, त्यातून आपल्याला एक पैसे कमवायचे असतील, तर या देशी गायचे बरेच बाय प्रोडक्ट आहेत ज्याची किंमत खूप मार्केटमध्ये जास्त आहे, ते तुम्ही हे करून यातून व्यवसाय पण तुम्ही करू शकता. तर आता तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला सांगा की ह्या गायी ज्या आहेत याची गॅरंटी तुम्ही कशी काय देता?
आता ह्या ज्या गायी असतात आपण गुजरात राज्यातून आणतो, तिथलच्या गिरच्या जंगलातून, भावनगर असेल, अमरेली असेल, जुनागड या ठिकाणावरून आपण यांची खरेदी करतो शेतकऱ्यांकडून तिथलच्या.
हं, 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 हं,
तिथून आपण सगळे व्यवस्थित चेक करून आणतो.
हं,
तरी पण एखाद्या गाभण गाईला तिचं सडबाद असलं, तिचं अंग बाहेर येतं, ह्या दोन गोष्टीच्या बोलीत आपण ह्या गायींच्या थांबतो.
हं, हं, हं.
म्हणजे याची गॅरंटी राहते आपल्या फार्मवर.
मग ते तुम्ही बरं. आता तुम्ही आजपर्यंत कुठं कुठं गाय विक्री केल्या?
आता तसं बघायला गेलं तर आपला 10 वर्षापासून व्यवसाय आहे, त्याच्यामुळं म्हणजे कोणत्या गावात गाय गेली नाही असं तरी शक्यतो नसेल.
बरं.
ऑल महाराष्ट्रात आपली गाय गेलेली प्रत्येक ठिकाणी.
बरं. आता मार्केटमध्ये तुम्ही बघायला गेलं किंवा आपल्या महाराष्ट्रात बघायला गेलं, तिकडल्या गाय आणून इकडे देशी विकणारे बरेच व्यापारी आहेत, तर तुम्हीच त्यातलं चांगले व्यापारी का आहात आणि तुमच्याकडेच का खरेदी करावे, त्याचं काय कारण आहे?
हो, बरेच. आता पहिली गोष्ट आपण फार्मवरून विक्री करतो.
हं,
माल एकदम खात्रीशीर आणून फार्मवरून, इथं कुठलाही बाजार नाही, काय नाही.
हं, हं,
फार्मवर सगळे 2 टाईम मिल्किंगची सोय आहे आपल्याकडं.
हं.
परत सगळी गाय आपण त्यांना व्यवस्थित चेक करायला संधी आहे.
म्हणजे इथं तुम्ही गोट्यावर येऊन बघू शकतात लोक.
हो, बघू शकता सगळी.
हं,
तर अशी सगळी सोय आपल्याकडे खात्री आहे. त्याच्यामुळं
ट्रान्सपोर्ट वगैरे काय प्रॉब्लेम म्हणजे?
ट्रान्सपोर्टची पण आपल्याला शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोचायची जिम्मेदारी आपण घेतो.
ओके, म्हणजे त्याला काय प्रॉब्लेम येत नाही.
हो, नाही.
हां, आता तुम्ही फार्मवर आल्यानंतर गाय सेट करण्यासाठी काय काय करता? आता ही गाय आहे, ती तिकडून इतक्या लांबून येते, कमीत कमी 500-600 किलोमीटर असेल अंतर, 700, तर त्या अंतरामध्ये आल्यानंतर तिला ट्रेस येतो, तर त्यासाठी तुम्ही वेगळं काय देता का?
हो, बरोबर.
औषध वगैरे काय काय वापरता?
आता प्रवासातून आल्यानंतर गाईला ट्रेस येतो कोणत्या पण गाईला, तर यांना कुठलं इंजेक्शन विंजेक्शन न वापरता आम्ही पहिलं आल्यानंतर चारा पाणी आणि गुळाचं पाणी देतो.
हं, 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 हं,
गुळाचं पाणी दिल्यानंतर गाई कॅल्शियम बिल्शियम सगळं व्यवस्थित राहतं.
हं, हं, हं,
गाई स्टेबल लवकर होती. तिला इथं आल्यानंतर आंघोळ घालणं, गरम पाण्याने शेकवणं अशा गोष्टी होत्यात.
हं, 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 हं.
आणि 2-3 दिवसानंतर सेलसाठी अवेलेबल करतो आपण.
बरं.
स्टेबल झाल्यानंतर पूर्ण चारा पाणी खायला लागली, वेलेली गाय असेल तर व्यवस्थित दुधावर आल्यानंतर आपण सेलसाठी उपलब्ध करतो.
हं, हं, हं. आता ह्या गायींना तुम्ही आता बघितलं असेल आजपर्यंत बरेच शेतकरी तुमच्याकडून येऊन गाय खरेदी करून घेऊन जातात किंवा ज्यांना कोणाला व्यवसाय करायचे घेऊन जातात, तर त्यांनी तिथं चारा काय काय दिला पाहिजे, त्या चाऱ्यामध्ये एक कसं नियोजन केलं पाहिजे, चारा पाण्याचं नियोजन, ते एकदा सांगा.
हां,
कारण तुम्ही वैयक्तिक डॉक्टर पण आहात, तुम्ही पण अनुभव घेता, तिकडल्या भागात काय दिला जातो चारा, इथं काय दिला पाहिजे?
बरोबर. आता गुजरातला पाहायला गेलं तर सुक्या चाऱ्यावर जास्त बरं आहे त्यांचा.
हं, हं,
जे आपल्या इकडं काडबा म्हणतात किंवा वाळली वैरण म्हणतात, पेंडा म्हणतात किंवा हरभऱ्याचा भुसा, असा जे सुका चारा आहे 50% पाहिजे चाऱ्यात.
हं, हं, हं. बरोबर.
आणि जो वल्ला चारा आपण मका म्हणतो, कडवळ किंवा नेपेर गवत झालं, हे 50% वापरलं तर त्यांचा आहार संतुलित राहतो.
हं, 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 हं. म्हणजे सुका चारा आणि मिक्स चारा त्यांना देणं चांगलं.
हो, मिक्स चारा. आणि खुराकात बघितलं आपण तर रतिबात, काही ठिकाणी रतीब म्हणतात, तर रतिबात पाहिलं तर मकाचा भरडा झालं, चुनी झाली, सरकीची पेंडी येते, शेंगदाणा पेंडी येते, अशा बऱ्याच प्रकारचे आपण मिक्स दिलं तरी अतिउत्तम राहतं.
हं, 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 हं.
एक प्रकारचा देण्यापेक्षा सगळं थोडं थोडं घेतल्यानंतर चांगला खुराक होतो गाईचा.
एका गायला साधारणपणे कमीत कमी किती दिला पाहिजे चारा?
आता गाईच्या कॅपॅसिटीनुसार काही छोट्या मापाच्या गाई राहतात तर त्यांना 2-3 किलो म्हणजे रतिबाचं चाललं आहे.
हं, हं.
आणि जे मोठे राहतात त्यांना थोडं 4 किलो 5 किलो या हिशोबाने द्यायचं 2 टायमाला.
ओके. आता ह्या ज्या गायी आहेत ट्रान्सपोर्टसाठी समजा इथून त्याचं वेगळे चार्जेस असतात का?
हो, इथून किलोमीटरच्या हिशोबाने चार्ज राहतो.
बरं. आता आपल्याकडे ज्या गायी इथं भेटतात तुमच्याकडे, तुम्ही आता सांगितलेल्या किमती आहेत, ह्या किमतीमध्ये आणि त्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत जो मधला डिस्टन्स आहे तो त्यामध्ये किती तुम्ही कमिशन स्वतःला ठेवता? कारण हा प्रश्न खरा आहे, लोकांना ते पण जाणून घे.
हो, बरोबर.
हं,
आता आपण गाईंचं तुम्ही पाहत असताना महिन्याला जवळपास 70-80 गाई सेल करतो.
हं. बरोबर.
आपला सेल जास्त असल्यामुळं आपण जास्त नफा घेण्याच्या भानगडीत पडत नाहीत.
हं. बरोबर. हं.
बाकी मार्केटवानी समजा 10 गाय आणायचे आणि त्याच्यात जास्त खायचे 10-10 हजार रुपये, त्यापेक्षा आपण 2-3-2-3 हजार रुपये जरी आपल्याला सुटले सगळा खर्च अर्च मेंटेनन्स जाऊन तरी आपण गाई विक्री करतो आणि सेल जास्त करण्याचा प्रयत्न करतो, नफा कमी घेतो असं.
हं. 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 बरं. तर तुम्ही नफा कमी घेता, पण यामध्ये तुमच्याकडे गॅरंटी दिली जाते, ती एक खासियत आहे.
हो,
तर ती गॅरंटी एकदा तुम्ही नीट सांगा की काय काय तुमच्या फार्मवर गॅरंटी दिली जाते?
आपल्या फार्मवर गॅरंटी जर गाईचं सड बाद असलं, शक्यतो हा प्रॉब्लेम येत नाही, कारण मी स्वतः चेक करून खरेदीसाठी मी स्वतः जातो.
हं, हं, हं,
त्याच्यामुळे तिथं जागेवर आपण कस्टमरला
हं,
शेतकऱ्यांकडून आपण चेक करून घेतो माल.
हं,
तरी बी ट्रान्सपोर्टमध्ये म्हणा किंवा काही प्रॉब्लेम आलाच एखाद्या शेतकऱ्याला, तरी आपण काही डायरेक्ट बदलून देणार त्याला, नाही तर त्यांचे पैसे आपण रिटर्न देणार जेवढे दिले तेवढे.
हं, हं, हं. ओके.
सड बाद निघलं किंवा गाईचं अंग बाहेर येते, या दोन गोष्टींना आपण बांधून येत.
हं, हं, हं.
बाकी समजा नेल्यानंतर काही आजारी पडली काही, ती जिम्मेदारी शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे.
बरोबर. हं, हं.
हो, काही गाईला मस्टडी झाला समजा.
हां, शेवटी त्याच्या फार्मवर जो प्रॉब्लेम होणार तो त्यांनी त्यांच्याच ह्याच्यामुळे होणार आहे.
हो हो.
तुमच्यापासून जे इथून एकदा गेल्यानंतर तो काय.
आणि इथं आपल्या फार्मवर सगळी चेकिंग करायची सुविधा आहे.
हं, हं.
असं बघितली गाय किंवा नुसतं ऑनलाईनच नाही आपण खरेदी करीत, विक्री करीत.
ओके. हं, हं,
समजा कस्टमर आले, त्यांना आपण राहण्याची व्यवस्था केलेली, 2 दिवस राहून बी ते सगळी गाय चेक करून दूध काढून बी नेऊ शकतात.
हं, हं, हं,
गाभण गाय असली त्यांच्या हाताने सगळे साडाची त्याची तपासणी करून गाई चारा खाते का याची खात्री पटती, आजारी आहे का.
हं, हं.
कारण पशुपालक शेतकऱ्यांनी गाय पाहिल्यानंतर लक्षात येते.
बरोबर. गायचं स्ट्रक्चर बघितल्यावर तिला समजतं.
हो, लक्षात येते ही चारा खाते का, आजारी आहे का, असं पाहूनच.
हं, हं, हं. कमीत कमी किती गायपासून सुरुवातीला लोकांनी घेतल्या पाहिजेत आणि सुरू केलं पाहिजे व्यवसाय?
आता जो नवीन आहे त्यांनी 2-2 गाईपासून चालू केलं पाहिजे माझ्या हिशोबाने.
हं,
2-2 गाईपासून 2 नंतर 4 अशा वाढवल्या पाहिजे.
हं,
बरेच जण येतात की आम्हाला 10-20 करायच्यात, द्यायला आपल्या फार्मवर 25-30 गाई कंटिन्यू अवेलेबल राहते.
हं,
पण नवीन येणाऱ्याला मी सल्ला देतो की तुम्ही 2पासून चालू करा, तर त्यांना अनुभव बी येतो, त्याचं दुधाचं त्याचं मार्केटिंग बी त्यांची लाईन बी बसती आणि व्यवसाय म्हणजे सक्सेस होते त्याच्यात.
हं, हं, हं. बरोबर. मग आता तुम्ही 2 पासून म्हणताय, मग आता कमीत कमी तुमच्याकडे किती गायी खरेदी केल्या पाहिजेत असं तुमचं काय आहे का?
तसं काय नाही, तुम्ही 1 घेऊ शकता, 2 घेऊ शकता, लिमिट नाही तसं काय.
हं.
एखाद्या अनुभवी असते मोठ्या, त्यांना 10 पसंत पडले आपण 10ची बी विक्री करतो, काय अडचण हो, 10-5 घेतल्या तरी अडचण नाही.
10 पण तुम्ही देता. ओके. काय काय लोकांना आता इथे यायला जमत नाही, 200-200 300-300 किलोमीटर अंतर असतं, तर ते ऑनलाईन पण तुम्ही करता का?
त्यांच्यासाठी ऑनलाईन आपण सुविधा ठेवलेली आहे.
हं,
वेलेली काय असेल तर आपण त्यांना व्हिडिओ कॉलवर 2 टायमीचं मिल्किंग दाखवतो, नाही त्यांना व्हिडिओ पाठवला जातो आणि सगळी गाई खात्रीशीर त्यांचं एक टोकन घेतलं जातं 5,000 10,000.
हं, हं, हं,
आणि त्यांच्या घरी जर गाई पोहोच झाली त्यानंतर ते सगळी गाईची खात्री करून मग बाकीचं पेमेंट देऊ शकते.
हं, हं,
जसं आम्ही सांगितलेलं आहे गाईचं त्याप्रमाणे जर तिथं सगळे चेक करून घेणे त्यांनी, त्यानंतर पेमेंट देणे, अशी आपली ऑनलाईनची सिस्टम आहे.
हं, हं. ओके. पण आता काय होतं, बऱ्याच वेळेस आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस त्याला येतात व्ह्यूज, बरेच लोक कॉल करतात.
बरोबर.
आता तुम्हाला पण त्या अनुभव आला असेल, आम्हाला पण तुम्ही नाही कॉल रिसिव्ह केला तर आम्हाला करतात.
हो, बरोबर.
तर तुम्ही एक त्यांना असं सांगा की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कॉलिंगसाठी किंवा त्यांना काय त्यांना केलं पाहिजे व्हिडिओ बघितल्यानंतर.
कॉलिंगच्यासाठी शक्यतो संध्याकाळी 6च्या नंतर कॉलिंग केलं तर बेस्ट राहील, कारण दिवसभर कधी खरेदीला असलो तर तिकडचं काम राहतं, कधी इकडं व्हिजिट राहते, त्याच्यामुळं शक्यतो फोन घेता येत नाही दिवसभर कामाच्यामुळं.
हं, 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 हं,
तरी मी घेण्याचा बराच प्रयत्न करतो.
हं.
जरी नाही उचलला तर 6च्या नंतर नक्की करा, नक्की उचलू फोन, नाही तर व्हॉट्सअपवर मेसेज करा.
तुम्ही त्यांना रिप्लाय द्याल.
हो, रिप्लाय देऊ.
फोन करू.
ओके. कोणाला इथं गाय खरेदी करायचं असेल तर एकदा कुठं यावं लागेल नक्की आणि त्यासाठी काय किती अंतर आहे कसं, कारण काय काय जणांना बसने यायचं असेल तर किंवा बाय कार यायचं असेल तर.
बरोबर बरोबर. आता आपलं गाव वाळकी आहे, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर आहे.
हं, हं,
तर अहिल्यानगर सिटीपासून 14 किलोमीटर अंतरावर श्रीगोंदा रोडला आमचं गाव आहे वाळकी.
हं, हं,
नगर सिटी पण 14 किलोमीटर अंतरावर.
हं. बस वगैरे येते गावात?
बस येते, रिक्षा येतात.
हं.
कोणी जर येणे आलं तर आपण बाईकला सुद्धा त्यांना घ्यायला पाठवतो स्टँडला.
ओके, म्हणजे ट्रान्सपोर्टची सोय आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हो हो.
ओके.
इथं आल्यानंतर गाई खरेदी केली तर आपण त्यांना गाडी करून देणार इथून, तर गाईबरोबर ते परत बसून जाऊ शकते.
हं, हं. ओके.
ज्यांच्याकडे कार आहे ते कारने येऊ शकते डायरेक्ट. लोकेशन त्यांना फार्मचं मिळून जाईल.
ओके. तर शेवटचा काय सल्ला द्याल?
शेवटचा सल्ला एवढाच आहे की जे ज्यांना गाय घ्यायची किंवा व्यवसाय करायचा आहे त्यांनी फार्मला व्हिजिट दिलीच पाहिजे.
हं, हं, हं.
तर बऱ्याच जणांचं कसं आहे की आम्हाला ऑनलाईन यायचा कटाळा आहे.
हां हां हां.
आता लांबचे जे खरंच कामात आहेत त्यांना एक गाय दुधाला घ्यायची त्यांच्यासाठी करू शकतो आपण.
बरोबर आहे.
ज्यांची पहिलीच वेळ आहे किंवा आपल्या संग आधीचा व्यवहार नाही त्यांनी शक्यतो फार्मवर व्हिजिट देणं गरजेचं आहे.
हं, हं,
इथं आल्यानंतर तुम्हाला बऱ्याच गाई बघायला भेटतात, परत गाई स्वतःच्या हाताने चेक करून घ्यायला भेटते.
हं, हं.
आमचा बी व्यवहार लक्षात येतो. हे व्हिडिओमध्ये जे बोलते ते आहेच का खरंच बोलीचं परत.
म्हणजे हां हां हां. खात्रीनिशी त्यांना पूर्ण इथं माहिती भेटते आणि हं, हं, हं.
हो, कारण सोशल मीडियावर बरेच व्हिडिओ राहतात, त्याप्रमाणे व्हिडिओत एक बोललं जातं, फार्मवर एक राहतं, दाखवलं एक जातं, ती बी खात्री त्यांना पटवून जाते व्हिडिओमध्ये.
बरोबर. हं. समोरासमोर येऊन इथं घेतलेला व्यवहार कधीचा.
हो, समोरासमोर घेतलेलं कधी पण बेस्ट राहील.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठल्या भागातून आहात, तुमच्याकडे देशी गोवंश कोणता आहे तो एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.